एक ब्रेकिंग बातमी आपल्या समोर, ती म्हणजे जुन्नरचे आजी माजी आमदार रस्त्याच्या भूमिपूजन करण्यावरून एकमेकांवर भिडल्याचं बघायला मिळालेलं आहे. दोन आमदार समर्थकांची कार्यक्रमस्थळी घोषणाबाजी त्यांनी केली. शिंदे गटाचे माजी आमदार sharad sonawane विरुद्ध राष्ट्रवादीचे आमदार अतुल बेनकेंमध्ये हा वाद झालेला आहे. junnar तालुक्यातलं बेल्हे गावामध्ये हा सगळा प्रकार घडला. यावरून दोन्ही आमदारांच्या समर्थकांनी घोषणाबाजी केली. यावेळी कार्यक्रमस्थळी आळेफाटा पोलिसांची चांगलीच दमछाक झाली आहे. दोन आमदारांच्या वादामध्ये आता काय काय करायचं आणि दोष कुणाचा, आमचा रस्ता कोण करणार, असा संतप्त सवाल ग्रामस्थांनी केला आहे. माजी आमदार sharad sonawane आपण फोन लाईनवरनं जोडले गेलेले आहेत. शरदजी, दोन गटामध्ये म्हणजे आजी माजी आमदारांमधला हा वाद आपल्याला बघायला मिळतोय. नेमकं असं काय घडलं की पार वादापर्यंत ही गोष्ट गेलेली आहे?
हे पहा, मी आपल्याला महाराष्ट्राला अतिशय नम्रपणे सांगतो, अष्टविनायकाचा रस्ता हा स्पेशल रस्ता देवेंद्र फडणवीस साहेबांनी मंजूर केला माझ्या कार्यकालामध्ये. त्याच्यानंतर हा बेल्ला जेजुरी मार्ग हा मंजूर केला आणि ह्या मंजूर झालेल्या रस्त्याची भूमिपूजन त्यावेळेला झाली. रस्ता 99% पूर्ण झाला. आता 1% ते ज्या ठिकाणी शेतकरी मनाई करत होते त्यांच्या बाबतीतली चर्चा होऊन हा निर्णय करायचा होता. या बाबतीतल्या कलेक्टर सुद्धा आदेश आले होते, परंतु या रस्त्याला आम्ही नव्याने फंड आणलाय असं भासून त्या सगळ्या रस्त्याचं श्रेय घ्यायचं काम विद्यमान आमदार अतुल बेनके यांनी त्या ठिकाणी चालू केलं होतं. आम्ही 8 दिवसापूर्वी त्यांना विनंती केली होती सर्वांना की आपण वेगळं वळण लावू नका, जे काम तुम्ही केलेलं नाही या बाबतीमध्ये तुम्ही श्रेय घ्यायचा प्रयत्न करू नका, जेणेकरून त्या गावकऱ्यांना मान्य होणार नाही. या 4 वर्षामध्ये तुम्हाला काम करण्याची संधी होती, पण एकही काम तुम्हाला करता आलेलं नाही, त्यामुळे हा उद्रेक झाला. मी तिथे स्वतः गेलो होतो, परंतु ईश्वर कृपेने कोणत्याही पद्धतीचा संघर्ष झाला नाही, थोडा वादंग झाला, परंतु बेल्हे गावामध्ये शिवजन्मभूमीमध्ये वातावरण शांत आहे.
नक्कीच आपण शरदजी बघतोय की तुम्ही म्हणताय की आता वातावरण शांत आहे, पण तुमच्या या दोन भांडणांमध्ये जे नागरिकांसाठी म्हणून तुम्ही ज्या सुविधा करताय त्याच्यावरनं तुमची भांडणं होतात, पण सुविधा शेवटी नागरिकांपर्यंत मिळतच नाहीये ती.
तर विषय असा आहे की ह्या कामासाठी आम्ही सगळा रस्ता पूर्ण करून ह्या शेवटचा टप्पा फक्त ग्रामस्थांच्या हातामध्ये दिला होता का तुम्ही एकमत करा, पण ते एकमत होत नाही म्हणून आम्हाला पुन्हा त्याच्यामध्ये खाली यावं लागलं आणि त्यामध्ये मार्ग काढायला लागला. पण श्रेयवादाच्या लढाईला विद्यमान आमदारांनी जे वेगळं स्वरूप दिलं, बरं तिथले अधिकारी प्रशासक हे त्या ठिकाणी PWD अधिकारी ते म्हणतात की एकदा प्रमा झालेल्या कामाची पुन्हा प्रमा होत नाही, त्यामुळे विद्यमान आमदारांनी असं फार मनावर घेऊन या उद्घाटनाचा.
ठीक आहे शरदजी, धन्यवाद आपण आमच्याशी संवाद साधल्याबद्दल.
रोहिदास गाडगे आपले प्रतिनिधी आता आपल्याबरोबर फोन लाईनवर नाहीत. रोहिदास, आता आपण sharad sonawane यांच्याशी सुद्धा बोललो, जे माजी आमदार आहेत. त्यांचं म्हणणं आहे की बेनके उगीचच याचं श्रेय घेण्याचा प्रयत्न करतायत, श्रेय लाटण्याचा प्रयत्न करतायत.
सुहास सर, अगदी बरोबर आहे. बेल्हे गावातला हा रस्ता आहे. मागच्या अनेक वर्षांपासून या गावातला हा रस्ता जमिनीच्या वादावरून रखडला होता. मात्र हा रस्ता आता करण्याची वेळ आली आहे. अशातच दोन लोकप्रतिनिधी या भूमिपूजनाच्या याच्यावरून वादावरून एकमेकांवर भिडले. अक्षरशः या काळामध्ये हात दाखवून हुल्लडबाजी करण्यात आली, कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली. एकीकडे विकास कामं होत असताना लोकप्रतिनिधींनी जनतेचे अशा पद्धतीने एकमेकांमध्ये समोरासमोर वाभाडे काढणं कितपत योग्य आहे?
नाही, खरंच हे कितपत योग्य आहे हा सगळा प्रकार, हा प्रश्न उपस्थित होतो.
जनता.
धन्यवाद रोहिदास आपण दिलेल्या माहितीबद्दल.